हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं खूप मनापासून स्वागत करते माझ्या चॅनेलवरती आणि माझ्या ह्या छोट्याशा vlog मध्ये किंवा माझ्या या नवीन सुरुवातीला खरंच तुमचा म्हणजे खूप सपोर्ट राहू दे. आणि जे काही मला शिकायचं आहे किंवा जे काही मला करायचं आहे ते त्याचे त्याला तुमची साथ राहू दे. तर मी सकाळ सकाळी एवढं आवरून वगैरे घेतलं, चहा वगैरे घेतला आणि बघा इकडं माझी जेवणाची तयारी झाली. आणि आज असं झालं होतं की म्हणजे मी सकाळीच ठरवलं होतं किंवा कालच ठरवलं होतं की आज vlog बनवायचा, पण सकाळी तस्मै उठायच्या आत निम्मा vlog बनवून घ्यायचा आणि उरलेला नंतर बनवायचा. पण असं झालं की तोच आज लवकर उठला, त्यामुळं मग आम्हाला असं म्हणजे हा उठला की आमची तारांबळ होते की ह्याला घ्यायचं काय करायचं. आणि यांची सकाळी मला खूप हेल्प होते, म्हणजे आम्ही दोघं मिळून मग करतो, कारण यांना थोडीफार सवय आहे स्वयंपाकात वगैरे मदत करायची, त्यामुळं असं नाही की मी एकटीच करते, आम्ही दोघं मिळून सगळं सकाळी करतो. कारण यालाही लवकर जायचं असतं आणि मग ह्यांनाही लवकर जायचं असतं. या दोघांच्या लवकर जाण्यामुळे मग सगळ्यांनाच आवरावं लागतं, असं कोणी बसून किंवा निवांत असं कुणाचंच नसतं. तर मी इथं वांग्याचे म्हणजे भरलेले वांग्याचे भाजी करणार होते आणि चपात्या असं सकाळी चालू होतं. आणि नाश्ता मोस्टली आम्ही मी नंतर करते, कारण तस्मैला मी चपातीच घालते सकाळी, किंवा असं पोहे वगैरे कधी केले तर पोहे, नाही तर जास्त करून मी त्याला चपाती घालते. आणि इकडं बघा हे ना लोणच्यासाठी मी येताना गावाकडून ह्या दोन भरण्या आणल्या होत्या आणि त्यात मी लोणचं ठेवलं, पण ना ते लोणचं एक आठ दिवस झाले असतील तर ते खराब झालं, म्हणजे ते बुरशी लागल्यासारखं होत होतं. तर तुम्ही याच्यावर पर्याय सांगा मला की ते खरंच राहतं का त्यात चांगलं, काय दुसरं काय ठेवावं. तर इथं भाजी झाली माझी, तर मी ते चपात्या करायला घेतल्या. हे पळपूट दिसते तुम्हाला, ते मी गावाकडनं घेऊन आले आता, म्हणजे आमच्या समोर सुतार आहेत त्यांच्याकडनं मी बनवून घेऊन आले हे. आणि हे मला हाईटला थोडंसं जास्त थोडंसं मोठं पळपूट पाहिजे होतं म्हणून मी येताना ते घेऊन आले. आणि खूप सुंदर म्हणजे ते एकदम छान त्याच्यावर चपात्या वगैरे होतात आणि असं जास्त कंबर किंवा असं मान वाकवावी लागत नाही, वरच्यावर ते होतं, त्यामुळे मानेला पण जास्त त्रास होत नाही, म्हणून मी ते पळपूट आणले. आणि खूप चांगलं आहे, लाटणं वगैरे जड असल्यामुळे छान चपात्या होतात त्याच्यावरती. आणि मेन म्हणजे आधी मला पीठ खूप लागायचं, म्हणजे ते नसतो का माझ्याकडे तो पळपूट होता ह्याचा काय म्हणतात सलमाईक सलमाईकचा तसला होता आणि तो त्याच्यावर चिकटायचा आणि त्यामुळे मला पीठ खूप जास्त लावायला लागायचं. आता थोडं तसं नाही होत, तर कमी पिठामध्ये चांगल्या ह्या चपात्या ह्याच्यावरती होतात. आणि मग लगेच मी किचनची भांडी वगैरे म्हणजे आवरलेलं सगळं लगेच भांडी घासायला घेते किंवा भांडी धुवून वगैरे ठेवते, कारण मग ते नाश्ता वगैरे सगळं म्हटलं की मग ते भरपूर भांडी पडतात आणि मग ते नंतर नकोही वाटतं. म्हटलं आहे तिथंच तोपर्यंत आहे ती थोडी चार भांडी मी पटकन घासून घेते. आणि हा पळपूट ना असा हातानं वरनं पीठ लागलेलं फक्त साफ करून घेऊन तसंच ठेवून द्यायचं, जास्त असं भिजत वगैरे किंवा पाण्यात वगैरे उशीरपर्यंत ठेवायचं नाही असं त्या सुताराने मला सांगितलेलं, म्हणजे जास्त दिवस टिकतो तसा, म्हणून मग मी तसं करते आता की वरनं फक्त पुसून धुवून घेते थोडंसं पाण्यानं. आणि मी किचन वगैरे पण साफ करून घेतलं इथं, म्हणजे थोडंसं आवरलं की मग नंतर आवरायला वेळ लागत नाही किंवा आपलं दुसरं काहीतरी काम पटकन त्या वेळेत होतं. आणि इथून एकदा किचनमधून आपण बाहेर गेलो की मग परत किचनमध्ये पाय ठेवू वाटत नाही, मग कंटाळा येतो जास्त.
म्हणून मग मी भांडे वगैरे पण लागलीच म्हणजे आवरून घेते. पटपट भांडे वगैरे मी धुतले. आणि मी तुम्हाला दिसत असेल कोपऱ्यात मिक्सर पण ठेवलाय, तर मिक्सर पण मला बरेच दिवस झालं धुवायचा होता. तुम्ही म्हणाल की आता ही इलेक्ट्रिक वस्तू पाण्यात धुवू नयेत, पण मी असं पाण्यात नाही धुत, पण असं ते मऊ घासणी असते ना त्यांना घासते वरनं वरनं, म्हणजे डाग वगैरे ते निघत नाहीत. म्हणून स्प्रे वगैरे मारण्यापेक्षा मी म्हणते की असं घासणीनं थोडं घासून घेते आणि पाण्यानं हात हातानं पाणी टाकून मी ते असं फक्त साफ करून घेते. आणि हे असं घरात फक्त ठेवायचं नाही एवढंच की मी म्हणजे तुमच्या बाल्कनीमध्ये वगैरे किंवा उन्हात असेल दारात वगैरे असेल, तुमच्या ऊन येत असेल तर तुम्ही दारात वगैरे असं उन्हाला ठेवा ते, आणि पूर्ण सुकून झाल्यानंतरच मग त्याचा वापर वगैरे करा, तसंच ठेवायचं नाही ते, एवढंच त्याची काळजी घ्यायची असते. Tasmayचा टिफिन वगैरे सगळं झालेलं आहे, त्याची बॉटल वगैरे मी भरली आणि त्याला घा म्हणजे पाठवल्यावर मी थोडं निवांत होते किंवा मला दुसरं काहीतरी काम सुचतं. तो जाईपर्यंत म्हणजे माझ्या डोक्यात दुसरं काहीच नसतं. बघा त्याची आंघोळ वगैरे झाली आणि सकाळी मी कधी घालते ते कधी घालतात, आम्ही कोणीही म्हणजे त्याला आंघोळ घालतो आणि मोस्टली जास्त करून तेच घालतात. मी थोडे ते कमीच आंघोळ वगैरे त्याला घालते कारण मी बाकीचं तोपर्यंत आवरते. आणि हा कपडे घालून घ्यायला इतकी नाटके करतो सकाळचा ना की खूप वेळ जातो माझा यामध्ये. म्हणजेच त्याला कपडे घालणं, ते सॉक्स घालणं ह्यात माझा अर्धा पाऊण तास जातो. त्याला ते सांगून ते घालून किंवा त्याचं मेंटली शाळेला जायला तयार करणं त्याला, त्यातच माझा खूप वेळ जातो. म्हणजे आमचा दोघांचा पण जातो, असं नाही की माझाच, खूप वेळ लावतो तो. आणि त्याचे प्रश्न पण त्यातनं आता असतात की हे काय ते काय, हे असं का तसं का, ते सांगण्यातच खूप वेळ जातो आमचा. आणि बघा, आणि ह्या गोष्टींची सवय ना मुलांना लहानपणापासून लावली ना की मुलं म्हणजे ते नंतर नंतर मोठे झाल्यावर त्यांना जास्त बोलायला किंवा फोर्स करायला लागत नाही. म्हणूनच मी त्याला शाळेत पण लवकर घातला एक त्या एकाच गोष्टीसाठी की त्याला त्या सवयी म्हणजे लहानपणापासूनच लागाव्यात यासाठी. किंवा सकाळची शाळा आहे त्याची, पण तेही मला आवडतं कारण सकाळी उठवायचं त्याला जास्त टेन्शन राहणार नाही, नंतर तो मोठा झाल्यावर वगैरे त्याला उठ उठ म्हणायला लागणार नाही. जाता जाता बघा त्याचं देव म्हणजे पाया पडायचं राहिलं होतं तर वापस परत मागे येऊन परत पाया पडला. म्हणजे असं असं हे असतं की आपल्या कधी तर चुकून लक्षात गेलं किंवा आपण विसरलो तरी ते नाही विसरत की असं माझं करायचं राहिले, ते त्यावेळेला त्यांना बरोबर आठवतं. आणि जाता जाता म्हणजे एक पाच मिनिटं मी आधी त्याला सोडते कारण उशीर होऊ नये म्हणून मी एक पाच दहा मिनिटं घड्याळ पण पुढे लावले की त्याला उशीर होऊ नये किंवा यांना ऑफिस ऑफिसला जायला उशीर होऊ नये म्हणून. तिकडून आल्या तिकडून आल्यावर त्यांनी मग सँडविच करायला घेतलं, म्हणजे पोह्याचा प्लॅन मी कॅन्सल केला. म्हणजे रोज रोज पोहे पण खाऊ वाटत नाहीत. मग म्हटलं हा ब्रेड शिल्लक होता, म्हणजे दादा आला होता तेव्हा आम्ही हे ब्रेडचं सँडविच वगैरे बनवलं होतं, त्यातलंच थोडं चीज वगैरे राहिलं होतं. म्हणजे डेली आम्ही असं नाही खात पण अधूनमधून म्हणजे सँडविच असतं, यांनाही ते आवडतं, तसं मी आवडून खातो. आणि म्हणून म्हटलं चला की राहिले तर आपण ह्याचं आता बनवून घेऊयात, कारण ब्रेड पण मग खराब होऊन जातो कारण मी ते फ्रीजमध्ये वगैरे ठेवत नाही. मग म्हटलं आहे तर आपण त्याचं सँडविच बनवूयात. सँडविच बनवून घेतलं आणि हे माझ्यापेक्षा खूप छान बनवतात, त्यामुळं मग तेच बनवतात आणि त्या पटकन गोष्टी त्यांच्याकडनं होतात. मला खूप वेळ लागतो ह्या अशा गोष्टींसाठी. म्हणजे आपण स्वयंपाक वगैरे भाजी भाकरी हे पटकन करू शकतो, पण या असल्या गोष्टी आपल्याला खूप वेळ लागतो त्यात, म्हणून मग त्यांनी ते बनवलं. आणि मी असं नाश्ता चहा वगैरे म्हणजे नेक्स्ट चहा किंवा नाश्ता वगैरे मी निवांत आम्ही बसूनच करतो तस्मै गेल्यावरती, कारण तो असताना तर त्याचं सगळं करण्यातच वेळ जातो, कारण त्याला भरवणं हे करणं त्यातच सगळा वेळ जातो. नंतर आम्ही नाश्ता वगैरे बसून करतो. तर थोडं आप्याचं पण पीठ राहिलं होतं आणि त्याचे थोडे आप्पे केले आणि त्यांनी ते आप्पे आणि सँडविच असं घेतलं. यांच्या ऑफिसला जायची वेळ झाली आणि तर हे आवरून मग सगळं ऑफिसला गेले आणि मी ही कपडे वगैरे धुवून घेतली राहिलेली आणि तस्मेला घेऊन आले. तर आल्यावर ना एक अर्धा तास किंवा एक पंधरा मिनिट तरी त्याला असं म्हणजे काहीच सुचत नाही आल्यावर, म्हणजे पिंजऱ्यातून पक्षी बाहेर होतो तसा तो आल्यावर उड्या मारतो, म्हणजे घरातनं सगळ्या फिरतो, इकडं माझी खेळणी इकडं काय, म्हणजे त्याचं सगळं ते आठवल्याशिवाय किंवा कुठं वस्तू कुठली ठेवली आहे ते बघितल्याशिवाय त्याला चैनच पडत नाही. मग मी आल्यावर त्याला ज्यूस देते. म्हणजे कसं होतं ना की शाळेमध्ये ते टिफिन खाल्ल्यानंतरच पाणी वगैरे प्यायला होतं. मग आठ वाजल्यापासून बारा साडेबारापर्यंत त्याला जास्त म्हणजे एकदा दोनदाच पाणी, नाहीतर पाणी जास्त म्हणजे मुलं स्वतःहून असं पित नाहीत जास्त, काय तर खाल्लं तर पाणी जातं. त्याच्यामुळे मी आल्या आल्या आधी त्याला ज्यूस द्यायचा प्रयत्न करते, कारण म्हणजे बॉडी डिहायड्रेट वगैरे होऊ नये म्हणून म्हणून मी त्याला आधी ज्यूस बनवून देते आणि त्याला तो खूप आवडतो. आणि मेन कारण हे असतं की त्याला त्याच्या आवडीचं दिलं ना मग हे पुढची कामं करून घ्यायला सोपे असतात, म्हणजे कपडे काढणं वगैरे, हातपाय धुणं वगैरे ह्या गोष्टी तो म्हणजे आवडीनं अगदी करतो त्याच्या असं आवडीचं दिलं की. आणि आता ते तोंडाला त्याच्या मिशी येते ना, ते बघून तर त्याला म्हणजे खूप भारी वाटते, त्याच्यासाठीच तो ज्यूस पितो की मला मिशी आली म्हणून, असं त्याच्यासाठी ते त्याला खूप तो ज्यूस पण आवडतो. हे सगळं म्हणजे आल्यानंतर एक तासभर जातो ह्याच्या सगळ्या आवरण्यात की ह्याला सगळं म्हणजे कपडे वगैरे काढणे, त्याला ज्यूस वगैरे पाजणे, ह्यात माझा एक तास जातो त्याला झोपवेपर्यंत. आणि मग मी गोड बोलून ह्याच्याकडनं हे सगळं कपडे वगैरे काढून घेते, हातपाय वगैरे हँडवॉश करून घेते. आणि खूप म्हणजे ह्या आला की एक तासभर खूप छान असतो माझ्यासोबत, म्हणजे मला सोडून कुठेच जात नाही तो, खूप छान म्हणजे राहतो माझ्यासोबत तो एक तास. आणि तिथून पुढं मग चला की मम्मा गेली उडत असं असतं त्याचं, की मग आपलं आपलं खेळणं. तो आला आला की माझ्यावर म्हणजे खूप हे असतो, छान खेळतो. आणि कपडे वगैरे चेंज करून हातपाय धुवून तो खेळायला लागला तर खूप मस्त तो खेळत. तो आल्यावर सगळं स्कूलमधलं करून दाखवतो, काय काय केलं आज, हे केलं ते केलं. आणि मग त्याला खेळवत खेळवतच मी ब्लाऊज शिवायला घेतलं. तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये ती साडी शेअर केली होती ना, दादानं भाऊबीजला घेतलेली, तर तीच साडीवरचं ब्लाऊज मी ते शिवायला घेतलं. त्याला बोलवत बोलवत म्हटलं झोपेपर्यंत, तो झोपेपर्यंत माझं ब्लाऊज शिवून होईल म्हणून ब्लाऊज शिवायला घेतलं. आणि असं एखादी गोष्ट शिकलेली असली की मग ती कधीही म्हणजे यूज होतो त्याचा. असंच माझ्या बाबतीत पण झाले हे. म्हणजे मला शिवायला येतं म्हणून म्हटलं त्यात टाइमपासही होतो म्हणून मी असं काहीतरी आधीमध्ये शिवून शिवत असते ब्लाऊज वगैरे. तर माझं ब्लाऊज वगैरे छान असं शिवून झालं, मी तुम्हाला ते दाखवते पुढे. आणि हा माझा फर्स्ट vlog आहे असा बनवायचा, मी तुम्हाला आधी सांगितलं. आणि तुम्ही सपोर्ट करा चॅनलला. आणि भाषा वगैरे म्हणाल तर म्हणजे जसा देश तसा वेश, म्हणजे आधी जसं राहिलोय तसंही थोडं माझ्या म्हणजे व्हिडिओ तुम्हाला माझे शब्द वगैरे त्या त्यासाठी येतील. आणि मी आता सध्या राहते तिथलेही थोडं असं दोन्ही मिळून कॉम्बिनेशनचं माझं थोडंसं बोलणं राहील, बाकी इकडं तिकडं चालायचंच. चला तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला खरंच व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा फायनली माझा असा हा ब्लाऊज तयार झाला. खूप जास्त असं मला फाईन नाही येत, पण आहे त्यात म्हणजे व्यवस्थित असा मी शिवलेला आहे. आणि मी तो फिटिंगलाही बघितला, खूप छान झाला आला मला. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना मनापासून धन्यवाद. बाय.